बुधवार दिनांक 24 जुलै रोजी पेणमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याच दिवशी माजी राज्यमंत्री भाई मोहनराव पाटील यांचा 10वा स्मृतिदिन सोहळा देखील होता. यावेळी जयंत पाटील यांनी आपल्या भाषणात बोलताना माजी राज्यमंत्री भाई मोहनराव पाटील यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे.
कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मोहन पाटलांची आठवण करतो. मोहन पाटील आणि आम्ही दोघांनी किती डोंगरावर चढलो, किती ठिकाणी गेलो, चणे खाऊन पायी चालत या ठिकाणी आणि खारेपाटात चिखल उडवत, दगड खात सुद्धा कधी कधी आम्ही पक्षाचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून त्याची मला आठवण येते. आणि म्हणून मी आज मुद्दाम हे ऑफिस या ठिकाणी आपण खोलण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मोहन पाटलांची आठवण करतो. मोहन पाटील आणि आम्ही दोघांनी किती डोंगरावर चढलो, किती ठिकाणी गेलो, चणे खाऊन पायी चालत या ठिकाणी आणि खारेपाटात चिखल उडवत, दगड खात सुद्धा कधी कधी आम्ही पक्षाचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून त्याची मला आठवण येते. आणि म्हणून मी आज मुद्दाम हे ऑफिस या ठिकाणी आपण खोलण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला.